नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर आज माझा हा रेसिपीचा पहिलाच व्हिडिओ आहे. म्हटलं चला काहीतरी गोड बनवून आपल्या रेसिपीच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि तसंही आंब्याचा पण सीझन चालू आहे, तर आज आपण इथं बनवतोय मँगो शिरा. इथं आपल्याला फ्लेवर वगैरे काही टाकायचे नाही आहे. तुम्ही फ्लेवर टाकलेला शिरा खूप वेळेस खाल्ला असेल, पण आज आपल्याला इथं डायरेक्ट ओरिजिनल मँगो टाकूनच शिरा बनवायचा आहे. आता त्यासाठी मी काय केलं, इथं 2 केशर आंबे स्वच्छ धुवून आणि कट करून घेतले, त्याचे सालं काढून टाकले. त्याचबरोबर इथं काजू बदाम पण मी हाताने छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतले. तर कढईत 2-3 चमचे गावठी तूप घ्यायचं, त्यात रवा चांगला भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला की तो थंड व्हायला साईडला काढून ठेवायचा आणि त्याच कढईत आपल्याला आंब्याचे तुकडे पण छान शिजून घ्यायचे. आता ते शिजवण्यासाठी मी इथं थोडीशी साखर वापरली, जेणेकरून ते लवकर शिजतील आणि मॅशरच्या साहाय्याने मी त्याला मॅश करून घेतलं आहे. मॅश करून घेत असतानाच त्यात मी काजू बदामाचे तुकडे घालून घेतले आणि ते पण त्यात 1 मिनिटं चांगले परतून घेतले. आता हे सगळं करत असतानाच यात आपल्याला रवा आणि दूध घालून घ्यायचं आहे. आता रवा जाड बारीक असतो, त्या हिशोबाने इथं दूध वापरायचं आहे. तर एकदम थोडं थोडं करून दूध टाकायचं, जेणेकरून गुठळ्या होणार नाही, गुठळी अजिबात झाली पाहिजे नाही. तर हे सगळं एकजीव झाल्यानंतर त्यात आवडीनुसार साखर घालून घ्यायची आणि जो अवेलेबल असेल तो food कलर घालायचा. आता इथं मी ऑरेंज food कलर वापरला आहे, तुम्ही ग्रीन किंवा येलो पण वापरू शकता. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटे झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवरती हा शिरा होऊ द्यायचा. झाल्यानंतर सर्विंग डिशमध्ये काढून घ्यायचा. गार्निशिंगसाठी आंब्याचेच तुकडे वापरायचे आणि वरतून मी इथं बदामाचा तुकडा ठेवला आहे. तर कसा झाला आपला शिरा नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की.